Nashik सह राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिन्नर तालुक्यातील मोहु-मोहदरी या ठिकाणी श्री दत्त मंदिराचा वर्धापन दिन सालाबादाप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेत अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. यंदाच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मंगलस्नान, प्रभात आरती, गीतापाठ, ध्वजारोहण, प्रवचन, विडा अवसर आणि पंचावतार उपहार, मध्यान्ह आरती, महाप्रसाद, पालखी मिरवणूक, महाप्रसाद आयोजन करण्यात आला होता. श्री दत्तप्रभूंच्या भव्य पालखी सोहळ्यामध्ये शेकडोंच्या संख्येनं भाविक भक्त सहभागी झाले होते. बाळकृष्ण मेहकरकर, सुदाम मेहकरकर आणि मोहु-मोहदरीचे समस्त ग्रामस्थ, गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि मंदिर उत्सव समितीचे यंदाचा यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.